नमस्कार, स्वागत आहे तुमचं SB food कट्टा मराठीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत चिकन मसाला लेग पीस. त्यासाठी आपण सगळ्यात अगोदर चिकनच्या दुकानावर जाऊन अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि इकडे कुत्रा पण जास्त ओरडतो आहे, त्याला पण चिकन पाहिजे असं वाटतं. ठीक आहे, आपण जाऊया घरी आणि चिकन बनवूया. आपण येता येता चिकन मसाला आणि हे आलं लसूण पेस्ट पण घेतली आहे. चला तर आपण चिकन बाहेर काढूया आणि सगळ्यात अगोदर आपण आता चिकन धुवून घेऊया. चिकन धुवून घ्यायचं आहे आपण. चिकन धुवून झाल्यावर आपण मॅरिनेट करायला घेणार आहोत. त्यासाठी आपण एक चमचा मीठ टाकून घेतलं आहे, त्याच्यानंतर हळद टाकलं आहे, नंतर आलं लसूण पेस्ट टाकतो आहे आणि आपण आता याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व असं एकत्र करून मिक्स करायचं आहे, जेणेकरून तो सर्व मसाला हळद वगैरे असेल ती लागेल चिकनला. आणि आता आपण याला ठेवून द्यायचं आहे अर्ध्यासाठी. तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी लागणारं जे वाटण आहे ते बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण आता पॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया आपण थोडंसं, एक चमचा. आणि आता याच्यात आपण सगळ्यात अगोदर कांदा टाकूया. कांदा मस्त फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय झाल्यावर त्याच्यामध्ये आता आपण सुकं खोबरं टाकूया. सुकं खोबरं, त्यानंतर लसूण, त्याच्यानंतर आलं, त्यानंतर मिरची, त्यानंतर टोमॅटो टाकला एक. आणि आता आपण याला भाजून घेऊया. हे भाजून झाल्यावर, थंड झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर मिक्सरला लावून घेऊया आपण. हे बारीक वाटून घ्यायचं आहे आपण. हे अशा प्रकारे बारीक वाटून घेतले आपण. आणि आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. चिकन बनवायला सुरुवात करूया आपण. कढीपत्ता झाल्यावर कांदा टाकायचा आहे बारीक कापलेला. त्याला थोडं फ्राय करायचं आहे. त्याच्यानंतर लाल मसाला टाकूया आपण, लाल मिरची पावडर. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा एक चमचा. तुमच्याकडे खडा मसाला तर खडा मसाला पण टाकू शकता. त्याच्यानंतर चिकन मसाला आपण जो आणलेला तो टाकूया.
याला मिक्स करून घेऊया. आणि आता आपण कमी गॅस ठेवायची आहे, जास्त ठेवल्यावर मसाला जळू शकतो. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. ओके, अशा प्रकारे चिकन टाकून आपण याला आता परतून घेऊ. ओके, आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. 5 ते 7 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून द्यायचं. गॅस कमी ठेवायची आहे. त्याला पाणी सुटलेलं आहे, बघू शकता आपण. 5 ते 7 मिनिटानंतर मस्त त्याच्यामध्ये पाणी सुटलं आहे. आपण पाणी टाकलेलं नाही आहे त्याच्यात जरा पण, चिकनचंच पाणी सुटलेलं आहे ते. आता आपण याला मिक्स करूया, थोडं ढवळून घेऊया. आणि याच्यामध्ये आता आपण जे वाटण बारीक केलं होतं ते टाकून घेऊया. याच्यामध्ये थोडं राहिलं त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण परत टाकून घेऊ. ओके, आता हे मिक्स करून आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया. आता याला आपण 15 मिनटं शिजत ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनिट झाली आहेत, 15 ते 20 मिनटं झाली आहेत जवळजवळ. पाहू शकता तुम्ही कसा कलर आला आहे त्याला. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आपलं चिकन रेडी झालेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये घेऊया काढून आणि टेस्ट करून बघूया. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता आपण याचा टेस्ट करून बघूया. चिकन लेग पीस आहेत. चला तर आपण टेस्ट करूया आता. चिकन लेग पीस घेऊया आपण. मस्त असं झालेलं आहे चिकन. तुम्ही पण बनवून बघा एकदा. धन्यवाद.